आम्ही मंदिरच RDX निवडून देऊ अशा पद्धतीचा उल्लेख त्या पत्रात आहे. पोस्टाने पत्र आलं आणि त्याच्यामध्ये खंडणीची मागणी त्या ठिकाणी केली. मंदिराला बरेच पैसे येतात आणि आम्हाला पैशाची गरज आहे आणि 50 लाख रुपये खंडणी स्वरूपी खालील पत्त्यावर पैसे द्यावे अशा पद्धतीचा त्यामध्ये उल्लेख आहे. आणि त्यामध्ये ते स्वतःच सांगतात पत्रामध्ये की बाबा मी अंमली पदार्थाचा काम करतो, देशी कट्टे आमच्याकडे आहेत आणि हे पैसे खालील पत्त्यावर जर नाही आले तर आम्ही मंदिरच RDX निवडून देऊ अशा पद्धतीचा उल्लेख त्या पत्रात आहे. म्हणून आम्ही काल ताबडतोबीनं शहर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी देवस्थानचं पत्र दिलं आणि त्याला हे आलेलं पत्र जोडून दिलं आणि यावर ताबडतोबीनं कारवाई करावी, याची सखोल चौकशी करावी आणि याचा छडा लावावा आणि तोपर्यंत आम्हाला कडक पोलीस बंदोबस्त देवस्थान ट्रस्टला द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही देवस्थान ट्रस्टनं पोलीस यंत्रणेकडे केलेली आहे.
परळी वैजनाथ मंदिर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांच्याकडे मंदिर उडवून लावल्यावरची धमकी वजा पत्र प्राप्त झाले, त्या संबंधाने तक्रार दिली आहे. त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की मी नामी गुंड आहे, माझ्याकडे गावठी पिस्तूल आहे, मला तातडीची गरज म्हणून 50 लाख रुपये आपण द्यावेत, अन्यथा मंदिर RDXने उडवून लावू अशा प्रकारचे धमकी वजा पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि खालील पत्त्यावर त्यांनी ते रक्कम पोहोच करावी अशा प्रकारचं पत्र त्यांना प्राप्त झाल्यामुळं पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिलेली आहे. त्या व्यक्तीच्या नावानं आपण धमकी दिल्याबाबतचे गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्या संबंधानं सध्या तपास चालू आहे.